रुपये आहे. ही अशी पर्स आहे, एकदम लाईट वेट आहे. ही 540 रुपयापासून हे 70 रुपयाचे आहेत. मोठे मग आहे 800. हा 250 ला बघा पिगी बँक 1200.
1200, 1200 तक आएगा.
400 रुपये 50 मध्ये, 150
50 की एक.
50 रुपयाला एक. नमस्कार मैत्रिणींनो, आपण आहोत पुण्यामध्ये मनपा येथे आणि काँग्रेस भवनला भेट दिलेली आहे. इथे आल्यावर तुम्हाला मिळणार आहे Kashmirfestival आणि ज्यावर आपल्याला डिस्काउंट अवेलेबल आहे प्रत्येक स्टॉलवर. सिल्क साडीज तुम्हाला घ्यायच्या असतील त्या एकदम लाईट वेट असतात, सुंदर असतात. तुम्हाला 22 नंबरच्या स्टॉलवर यायचं आहे. विथ डिस्काउंट आपल्याला इथं चालू आहे. बघा, क्या प्राइस आएगा इसका?
ये 2000 हो जाएगी आफ्टर डिस्काउंट मैम.
जामदानी क्या प्राइस है?
जामदानी हो जाएगी डिस्काउंट के बाद 4500. ये प्योर में आ जाएगी. ये हैंड वीविंग आ जाएगा, सारा हाथ का काम किया हुआ है इसका मैम.
ओके,
इसमें बहुत सारे डिजाइन आ जाएंगे. ये लद्दाख सिल्क पे और एक डिजाइन आ जाएगा.
इसका क्या प्राइस है?
ये 3200 हो जाएगी.
सुंदर, पूर्ण हँडवर्क आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे याला, सुंदर.
ये ब्लाउज पीस
आणि इथं दादांच्या मागं पण बघताल, एकदम व्हरायटी युनिक आहे. ज्यांना लाईट वेट साड्या आवडतात त्यांच्यासाठी मस्त.
पश्मीना सिल्क में आ जाएगा.
इसकी क्या प्राइस है?
ये हो जाएगी आपको 2000.
2000.
ये कलर्स आ जाएंगे मैम. ये सेमी पश्मीना में आ जाएगा. ये सेम प्राइस आ जाएगा, आफ्टर डिस्काउंट 2000 हो जाएगी.
ये क्या प्राइस है पश्मीना? 2000.
Yes ma'am.
म्हणजे 2000पर्यंत आपल्याला इथं व्हरायटी खूप सुंदर सुंदर बघायला मिळेल. आता हे पण कलर बघताल साड्यांचे, मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. 1.5-2 अशा घरामध्ये असणार आहेत.
मैडम, ये वाला दिखा कर शॉर्ट.
ही साडी बघा, एक पूर्ण हँडवर्क आहे, पूर्ण भरलेली आहे आणि बेस्ट कॉटन आहे, सुंदर. त्याचा पल्लू मी तुम्हाला दाखवते, एकदम सुरेख आहे. क्या प्राइस है इसका?
ये 4500.
45. अच्छा, 4500.
यस मैम, ये प्योर में आ जाएगा इसका कपड़ा.
खूप सुरेख आहे.
ये सेमी पश्मीने का कपड़ा आ जाएगा और जरी वर्क रहेगी इसकी.
ओके,
इसका और एक ब्लैक एक पीस मैं दिखाऊंगा इसमें आपको, वो बहुत अच्छी साड़ी है
हे बघा ब्लॅक मध्ये, ब्लॅक लवर साठी एकदम सुरेख डिझाईन आहे.
क्योंकि अभी ब्लैक का डिमांड बहुत अच्छी है, मांग रहे हैं लोग ब्लैक का.
हे बघा, याच्यावरचे जे काम आहे हे पूर्ण हँडवर्क आहे, विविंगचं काम आहे. आणि हा ब्लाऊज आहे बघा, ज्याच्यावर बुट्टे दिलेले आहेत. पॅटर्न बघा किती गोड आहे, एकदम सुरेख दिसणार आहे. साडी नेसली की कोणी विचारणार कुठून घेतली. काय प्राइस जाणार आहे याची?
ये 6800 आ जाएगा.
स्टार्टिंग प्राइस आहे 1000 पासून तुम्ही इथं साड्या खरेदी करू शकता.
यस मैम.
पुढे तुम्हाला घेताल तशा उपलब्ध आहेत सर्व साईज.
20 रुपये का है मैम, 3x5।
और इम्पोर्टेड लिया तो?
इम्पोर्टेड आपको 7500 का, इसमें 20% आपको लेस हो जाएगा मैम।
अच्छा,
और आपको इसमें कश्मीरी भी कापड़ मिलेगा।
कश्मीरी का क्या प्राइस जाएगा?
कश्मीरी कापड़ ये आपको है
हे असे काश्मीरीमध्ये येतात ना?
हाँ, ये कश्मीरी कारपेट ये 15,000 का है साइज।
15. आणि हे सायझेस काय अवेलेबल आहेत आपल्याकडे?
कौन सा?
हा वाला साईज?
ये 4x6 का है।
4 बाय 6. यामध्ये काय स्टार्टिंग प्राइस आहे?
इसमें आपको 3,000 से स्टार्टिंग है।
आणि काश्मीरी घ्यायचं म्हटल्यावर?
कश्मीरी वाला तो ये आपको 24,000 का है, इसमें 24,000 का ये।
कितना? 24,000.
इसमें आपको 20% डिस्प्ले हो जाएगा।
और इम्पोर्टेड में?
इम्पोर्टेड ये 12,000 का है, इसमें भी आपको 20% डिस्काउंट मिलेगा।
सर्व वॉशेबल असणार.
सब वॉशेबल है, हैंडमेड कारपेट है। ये देखो 2500 का है, डिस्काउंट 2,000 का आएगा।
आणि 2500. अच्छा,
हाँ, ये कॉटन सिल्क है 6,500 का है।
ओके.
बाकी ये देखो राउंड कारपेट है, ये 12,000 का।
राऊंड कार्पेट काय प्राइस जाईल?
ये उलन कारपेट है मैम।
वुलन कार्पेट आहे. ओके. सर्व वॉशेबल आहेत, सर्व सायझेसमध्ये. सगळ्यात मोठी साईज काय आहे आपल्याकडे?
8 बाई 11 का है, 9 बाई 12 का है, 12-15 मिलेगा, 6-9 मिलेगा मैम, 5 बाई 7 मिलेगा। जो साइज चाहिए हर साइज मिलेगा अपने पास
आणि तुमचं शॉप कुठं आहे?
मुंबई में।
मध्ये आल्यावर बघा, पहिला स्टॉल आहे जो वुडनचा स्टॉल असणार आहे. इथे तुम्हाला 100 रुपयापासून शोभेच्या वस्तू उपलब्ध राहणार आहे. की होल्डरमध्ये आपल्याकडे असे 100 रुपयापासून पुढे आहे, 100, 150, 200 तुम्ही घेताल तसे असणार.
रेट है 400 रुपये।
मिरर 400 रुपयापासून.
ये वाला 200, ये 150, ये वाला 200, ये 400, ये 250 है, ये 150, 800 रुपये
250. 800 रुपयापासून मसाल्याचे डबे आहेत बघा, जे तुम्हाला इथं भरपूर असण्यासाठी होल्डर आहे जो 250 रुपयापासून पुढे असणार आहे.
बड़ा।
150 आणि मोठा घेतला तर 250 रुपये. कडुलिंबाचा कंगवा आहे 100 रुपयापासून. 900 रुपयाला आपल्याला 3चा ट्रे आणि हा 500 रुपये आणि हा 3चा 900ला.
900। ये आएगी 500, 500,
ही गाडी आहे विथ बाउल 800 रुपये. हा मग आहे 800, हा आहे 1200. स्पून होल्डर आहे 800 रुपये. 200 रुपयापासून ज्वेलरी बॉक्स आहे. थोडा मोठा घेतला तर हा वाला 400 रुपये.
ये 400, 50।
250ला बघा पिगी बँक
और ये रहेगा आपको 500, ये बड़ा वाला 500।
आणि मोठा घेतला तर 500. आणि यामध्ये अजून भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे.
और ये रहेगी आपको 600, 400।
600. 400चा बाउल आहे, स्टील होल्डर आहे यामध्ये.
और ये 400 है ये भी।
हा 400चा आहे.
ये वाला 300 है, 300 का
हा 300 रुपये. हा कितीला?
1200, 1200 रुपये का आएगा।
1200. हा पूर्ण सेट आहे असा 800.
ग्रीन का पूरा ये 1200, 1200 जी।
कितने काय? 1200. 600 रुपये जोडी करकोचा. जशी मोठी घेताल तसे रेट बदल.
और वो
हा सर्वात मोठी साईज. 5000पासून असे टेबल आहेत जे 1200 रुपयापासून पण उपलब्ध आहे.
ये वाला ये टॉवल रहेगी, पूरा पीतल का काम रहेगा इसमें, पूरा फोल्डिंग है, फोल्डिंग रहेगा, ये फोल्ड हो जाएगी।
पितळीवाला फोल्डिंगचा 5000ला आणि हा जर तुम्ही घेतला तर हा 1200ला.
बात
फुलदाणी आपल्याला 800 रुपयापासून आहे. पुढचे आहेत जे समोरचे ते 2000, 3000, बरोबर ना?
ये रहेगा आपको स्टोर वाला है, 2500 का तो ये वाला 1500 है छोटा वाला।
2500. हे 1500 रुपये,
ये वाला 3500 है।
3500. पूर्ण सिटिंग अरेंजमेंट घेतली तर 6000 पासून पुढे आहे.
छोटा साइज है, गार्डन में, गैरेज में, हॉल में।
6000 से चालू आहे ना.
ये 5000, ये 6000, वो 8000, वो 15,000।
आणि हा पूर्ण 4 सिटिंगचा आहे, हा 15,000चा आहे. ती स्टँड आहे जो 1500 रुपयापासून पुढे 2500पर्यंत आहे. आणि अशा प्रकारचं बुक स्टँड आहे, हा कितीचा आहे?
3500, 3000, वो 4000।
3500चा. आणि मागचा हे मागं 4000 आणि मग मोठा घेतला तर पुढची रेट. काश्मीरवाला केशर आहे,
जी मैम, कश्मीर का केसर, ओरिजिनल केसर है।
ओरिजिनल आहे. तुम्ही जर आपल्याकडे काश्मीरी लसूण आहे 500 रुपयाचे. किती आहे?
ये 500।
पावशेर 500 रुपयाचे आहेत. ड्रायफ्रुट्स आहेत. केशर कसं आहे?
ये देखिए मैम, केसर ओरिजिनल केसर है।
क्या प्राइस आएगा?
ये 500 का आएगा मैम।
500 का. कितना है वो?
ये 1 ग्राम का रहता है।
अच्छा.
ओरिजिनल केसर, कश्मीरी केसर है।
और कावा भी है क्या आपके पास?
कावा भी है मैम, कावा भी दिखाते हैं आपको। का रहता है एक शुगर फ्री रहता है, हर्बल रहता है मैम।
अच्छा,
जी मैम, एक शुगर वाला रहता है।
और क्या प्राइस आता है उसका?
ये 425 का है, इस पर प्राइस देख के है। जो शुगर फ्री है ये 500 का आएगा।
अच्छा,
ये रोज़बेरी रहता है, ये ब्लूबेरी है।
ब्लूबेरी क्या प्राइस में आएगा?
ये 400 का आएगा मैम।
2 ते मिळणार आहे. आणि पूर्ण
ये सैफरान फेस वॉश है मैम।
क्या प्राइस आएगा उसका?
ये 600 का रहता है, थोड़ा इसमें डिस्काउंट हो जाएगा।
आहे.
जी मैम, ये देखिए आप,
अच्छा, हा ही छान आहे. मी स्वतः काश्मीरवरनं आणली होती. काय प्राइस आहे याची?
ये मैम 620 का रहता है।
स्टॉल नंबर 2 वर आहोत आणि सुंदर साड्या आणि यासोबतच आपल्या इथे dressmaterial सुद्धा अवेलेबल आहेत. या साडीचं नाव काय आहे दादा?
ये कतान पे आएगा, बाटिक प्रिंट में।
और क्या स्टार्टिंग है अपने यहाँ पे?
ये 1200 रुपये स्टार्टिंग प्राइस आएगा।
1200 रुपये स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे. यामध्ये भरपूर व्हरायटी बघायला मिळेल बघा तुम्हाला इथली.
ये पूरा एम्ब्रॉयडरी में आएगा।
खूप सुरेख आहे, मोती कलर आहे. याची काय प्राइस जाणार?
इसका 2800 आएगा मैम।
काय इथं आल्यावर डिस्काउंट मिळणार का आहे तोच रेटमध्ये बसणार? इधर आने के बाद कुछ मिलेगा डिस्काउंट क्या है?
हाँ, 20% डिस्काउंट है मैम,
जो आप मुझे बोल रहे हैं वो 20% करके है.
वो करके है, बाकी आएगा तो वो अलग अलग रेंज है, उसमें 20%
तुम्हाला इथं आल्यावर डिस्काउंट देतील. एकदम लाईट वेट छोटीशी घडी होणारी साडी आहे.
ये देखो, ये हैंड ब्लॉक प्रिंट साड़ी है प्योर।
आणि याची काय प्राइस जाते?
ये 2500 आएगा, 20% डिस्काउंट आएगा इसमें।
याचं नाव काय येतं? साडीचं नाव काय?
ये मधुबनी प्रिंट में आते हैं, हैंड ब्लॉक प्रिंट में।
अच्छा, हँड ब्लॉक मध्ये हे बघा, एकदम सुरेख साडी आहे, लाईट वेट, एकदम लाईट वेट इंडिगो मध्ये. इसमें क्या स्टार्टिंग है इंडिगो में?
ये 1800 का साड़ी आएगा,
आता उन्हाळ्याच्या दिवसात छान दिसते बघा ही साडी, मस्त, एक नंबर, छान एकदम मस्त.
प्योर कतान पे आएगा मैम, सिल्क में है, सब अलग लेने के।
यामध्ये कलर रेंज पण भरपूर आहे आपल्याकडे. बघा साड्या इथे त्यांनी लावलेल्या सुद्धा आहेत.
ये प्योर रेशम डिजाइन का साड़ी होगा।
आणि यांची ती स्पेशालिटी असते, आपल्याला पुण्यातल्या पुण्यात ही व्हरायटी कव्हर करता येणार आहे, जाण्या येण्याचा खर्च वाचतो. काय रेंज आहे याची?
ये 2500 20%
ओके. और dressmaterial क्या प्राइस से स्टार्ट है अपने यहाँ पे?
मैम ये 1200 रुपये स्टार्टिंग प्राइस आएगा।
अच्छा,
ये टॉप है, बॉटम है, ये शॉल आएगा। ये बाटिक प्रिंट में आता है।
ओके. हे बघा, पूर्ण दुपट्टा आहे, लाईट वेट आहे. जसं साडीचं सूत आहे ना तसंच ड्रेस मटेरियलचं सूत आहे. ड्रेस मटेरियल मध्ये पण भरपूर व्हरायटी असणार आहे.
ये प्योर अजरक का सूट आएगा,
वो उसमें क्या स्टार्टिंग है अजरक में?
1950 के रेंज में आएगा मैम।
अच्छा, पूर्ण dressmaterial एकदम प्युअर आहे बरं का. हे जे आहे ते तुम्ही इथं येऊन स्वतः बघा,
और ओरिजिनल हैंड ब्लॉक प्रिंट आएगा।
मस्त आहे एकदम. हे बघा, हा फुल दुपट्टा आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये हा आहे असा टॉप येतो आणि असं बॉटम येतो. इसमें ये क्या प्राइस है इसका? 400 रुपये. पायातले 600, 600, 600 रुपये.
600
हे ब्रेसलेट आहे जे 300 रुपये मध्ये जर्मन सिल्वर में है आणि हे 250 मध्ये.
सिल्वर।
150 मध्ये अंगठी आहे आणि नोज पिन
ये 50 की एक,
50 रुपयाला एक. कोणताही घ्या, फक्त 550 रुपये.
वो 650, 650।
सुंदर सुंदर व्हरायटी बघा, 650 रुपये. आणि अजून भरपूर ज्वेलरी आहे इथे, तुम्ही बघताल.
ये 250 का कोई भी लो,
कोणतं पण घ्या 250 मध्ये. बघा इतके सुरेख कानातले आहेत. 1500 मधला हा नेकलेस आहे विथ इयरिंग्स, सुंदर इयरिंग्स आहेत बघा, सुंदर खडे,
पूरा सेट 1500 में।
1500 रुपये. या स्टॉलला आलात तर तुम्ही इथे बघता लहान मुलांचे कॉटनचे एम्ब्रॉयडरी वर्क केलेले टॉप्स आहेत जे 250 रुपयापासून असणार आहे. मोठ्यांचे आहेत जे शॉर्टमधले जीन्सवर वेअर करायचे आहेत, हे 500 ना, 500 550 पासून आहेत.
हाँ, 550।
मोठे हवे असतील तर 750 से चालू आहेत. म्हणजे अगदी 6 महिन्याच्या बाळापासून तुम्ही XXXL पर्यंतची व्हरायटी, प्युअर कॉटन बेस आहे ज्याच्यावर एम्ब्रॉयडरी हँडवर्क असतं. त्यांचा जो स्टॉल आहे, तुम्हाला जर ही व्हरायटी परत एकदा बघायची आणि इथं येणं शक्य नसेल तर माझ्या कोथरूडकर मैत्रिणींसाठी सोनल हॉलला सुद्धा यांचा स्टॉल अवेलेबल आहे, तुम्ही तिथंही खरेदी करू शकता. तुम्हाला जर काश्मीरचे पोंचू घ्यायचे असतील ते पण महिलांसाठी आणि लहान मुलांसाठी, तर ते सुद्धा आपल्या इथं अवेलेबल आहे. यासोबतच इथले काश्मीरी वर्कमधले dressmaterial आणि रेडीमेड कुर्तीज सुद्धा इथं बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला शॉर्ट कुर्ती ज्या जीन्सवर वेअर करता येईल आणि ज्या आपल्या लेगिन्सवर वेअर करता येईल अशा लॉंग कुर्तीज अवेलेबल आहेत. जीन्सवर वेअर करायचे हे जे छोटे आहेत हे साधारण 850 पासून चालू आहे. पोंचूमध्ये जर तुम्ही महिलांसाठी घेतलं तर 1200 पासून चालू आहे आणि लहान मुलांसाठी सुद्धा असे सुंदर kurtiset आहेत. जर तुम्हाला कुठली थीम करायची असेल तर नक्की तुम्ही या. याच्यासाठी काश्मीरला जावं लागतं. आणि याची प्राइस काय आहे?
600।
फक्त 600 रुपये आहे. साधारण 2 ते 3 वर्षाच्या मुलीला येऊन जाईल. हे मागच्या बाजूचे dressmaterial आहेत आणि ही मोठी लॉंग कुर्ती सुद्धा इथं अवेलेबल आहे. अशा साड्या जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या इथं बघा कलकत्त्याचा खास वेगळा स्टॉल आहे, जिथे तुम्ही वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये छान अशा साड्या कव्हर करू शकता. ही सुती आहे बघा, सुती साडी आहे. क्या रेंज है इसका?
ये आएगा 1600, इसके ऊपर 20% डिस्काउंट आएगा।
अच्छा, इथं आल्यानंतर 20% डिस्काउंट राहणार आहे.
टिश्यू में आएगा 1200 रुपये का, हाँ 200 रुपये इसमें डिस्काउंट मिलेगा आपको।
टिश्यू, इसका क्या प्राइस है?
इसको 1200 रुपये का, तो इसमें 200 रुपये डिस्काउंट मिलेगा आपको।
1200. अच्छा,
ये वाला आएगा मैम लीलन में,
इसका क्या प्राइस है? लेलन
लीलन ये आएगा 2500 का।
2500. खास.
और सबसे सबसे खास बात है मैम, ये हेड पेन का जो देख रही है मैम,
हाँ, ये बहुत अच्छी दिखती है. वाव, एकदम मस्त प्रिंट केलेला आहे त्यांनी यावर, कॉटनवर प्रिंट केलेला आहे आणि किती छान आहे.
प्योर कॉटन के ऊपर है।
क्या प्राइस है इसका?
ये आएगा मैम 3000 की, इसके ऊपर 20% डिस्काउंट आएगा।
3000, उसके ऊपर 20% डिस्काउंट. आणि
जामदानी में देखते हैं जामदानी
वो क्या प्राइस में आएगा?
मैम, जामदानी आएगा, सबकी अलग अलग प्राइस है।
स्टार्टिंग क्या है उसमें?
स्टार्टिंग जामदानी से मतलब 1400 से स्टार्टिंग है।
अच्छा, फिर आगे आप जैसे लेंगे उस हिसाब से बढ़ते जाएंगे रेट, उसके ऊपर 20% डिस्काउंट आएगा.
हाँ ऐसे ठीक। हाँ 20% डिस्काउंट आएगा।
आता जो रेट सांगितला त्याच्यावर प्रत्येकावर 20% डिस्काउंट आहे. आपण स्टार्टिंग प्राइस कव्हर करतोय. तशा तर भरपूर साड्या, भरपूर व्हरायटी इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुम्हाला जर कोलकाताची व्हरायटी साड्यांमधली कव्हर करायची असेल, बघायची असेल तर नक्की आपल्या या स्टॉलला भेट द्या. स्टॉल नंबर आसामच्या स्टॉलवर आहोत आणि इथे तुम्ही बघताल इथे छान छोट्या छोट्या पर्स आहेत ज्या तुम्ही वन साइड हँडल करू शकता आणि केन पासून बनवलेल्या आहेत या.
रेस्टोरेंट।
याच्यावर जी आहे प्रत्येकावर MRP लिहिलेली आहे. याची 400 रुपये आहे. ही अशी पर्स आहे, एकदम लाईट वेट आहे, ही 500 रुपये असणार आहे. असे मॅट आहेत बघा, हे आहेत आपले
40, 30, 70.
40 रुपयापासून, हे 70 रुपयाचे आहेत. मोठे घेतले 100, हे आहे 300 रुपयाचे जरा मोठे घेतले तर.
बड़ा वाला भी है।
आणि अजून मोठा हवा असेल तर हा, हे काय प्राइस आहे?
ये तो 1350, 1350।
1350. अच्छा, 1350चा आहे. सेंटरला तुम्ही असं अंथरून अक्षरशः बसू शकता, एवढा मोठा आहे. यानंतर आपल्याकडे इथं बॅग पण आहेत, टिफिन बॅग्स आहेत बघा, खूप गोड आहे ते. 220 रुपये ही मोठी आहे, 300 रुपये जूट मधली आहे, ही 250 रुपयाची आहे. याच्यावर बघा छान अशी डिझाईन आहे.
यानंतर तुम्ही इकडे बघताल ह्या पर्स आहेत. इसका क्या प्राइस आहे?
370.
370, 370च्या या बॅगा आहेत. ही आहे बघा 450 रुपयाची. इथे तुम्ही MRP बघत असताल. ह्या ज्या ब्लू कलरच्या आहेत ह्या 400च्या आहेत आणि ही जी बघताल ही आहे 220ची. असं अजून भरपूर व्हरायटी आहे. मोठ्या बॅग हव्या असतील तर इकडच्या या बघता तुम्ही 650, 550 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. जूटमधली व्हरायटी आहे जी आहे ती. समोरच्या ह्या ज्या बॅगा आहेत कॉर्नरला तुम्ही बघता
मेरा 12 तारीख तक है, मैं 13 तारीख को चले जाऊंगा। 12 तारीख तक मेरा स्टॉल है।
12 तारीख, 12 तारखेपर्यंत आहेत सर इथे. आणि ह्या ज्या कॉर्नरच्या बॅग बघता एकदम सुरेख आहे, जे आता मी तुम्हाला शूट करते त्या 650 रुपये फक्त. तर छान दिसतात आणि भरपूर सामान मावतं. या बाजूच्या आहेत या 550, 500च्या आहेत. काश्मीरी वर्कमधले कॉट सेट आहेत जे 1500 पासून अवेलेबल आहेत. आणि हा जो अम्ब्रेला पॅटर्न आहे जो असणार आहे आपला 3 पीसमध्ये 2000 पासून पुढे. इथे तुम्ही dressmaterial बघताय, भरपूर प्रकारचे dressmaterial आहे. स्टार्टिंग प्राइस काय असणार आहे?
स्टार्टिंग प्राइस 1200 से, 1200।
1200 पासून. आणि शॉल पण आहेत ना त्या?
हाँ जी, शॉल में 50% डिस्काउंट है, 1000 से स्टार्टिंग है।
शॉल क्या प्राइस आहे? अच्छा, तर इथं पूर्ण वूलमध्ये आहे.
प्योर वूल में आएगा।
तुम्हाला कोणाला गिफ्ट देण्यासाठी घ्यायचं असेल किंवा स्वतःच्या खरेदीसाठी यायचं असेल तर सुंदर स्टॉल आहे इथं, भरपूर व्हरायटी आहे. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. स्टॉल कधीपर्यंत आहे आपला? डेट क्या है आपके लास्ट डेट?
लास्ट डेट अभी शायद 15 है पूरा।
15 तारीख लास्ट तक है आप फिर.
हाँ,
हां, पूर्ण आपला शेवटपर्यंत असणार आहे. तर ड्रेसची पण भरपूर व्हरायटी आहे, भरपूर रेंज आहे, कलर व्हरायटी आहे. सायझेस क्या क्या अवेलेबल आहे इसमें?
साइज सब मिलेंगे, अलग अलग साइज।
सब है. अच्छा, यामध्ये आपल्याकडे सर्व सायझेस अवेलेबल असणार आहेत. नंबरचा स्टॉल आहे बघा. एंट्री केल्यानंतर एकदम शेवटचा हा स्टॉल आहे. इथे तुम्ही कोणतीही व्हरायटी घ्या, आपल्याला इथे डिस्काउंट अवेलेबल आहे. आणि जो डिस्काउंट असणार आहे तो किती आहे?
50% डिस्काउंट है जी।
50% डिस्काउंट आहे, ज्यामध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी असणार आहे.
और इसमें आपको 700 से स्टार्टिंग प्राइस होता है। ये जो टॉप है ना हमारे पास सिल्क पे 700।
700.
हाँ जी, ये प्योर सिल्क।
अच्छा, ज्या माझ्या मैत्रिणींना काश्मीरी साड्या घ्यायच्या असतील तर वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये प्युअर काश्मीरी साड्या आपल्या इथं उपलब्ध आहेत. ज्यामध्ये इथे आहोत बघा काश्मीरी स्वेटरच्या स्टॉलवर. इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्वेटर्स आहेत, ज्यामध्ये आपल्याला इथं दादा दाखवतील.
ये हमारा रहता है 1000 का।
जेंट्ससाठी आहे.
ये स्लीवलेस है, इसमें फुल स्लीव से आपको मिल जाएगा।
1000 का? हाँ,
हैंडमेड रहता है, कश्मीरी पैटर्न में, कश्मीर का फेमस रहता है।
ओके.
और इसमें मैं आपको कलर डिज़ाइन दिखाऊंगा, सब साइज मिल जाएंगे सब। ये रहता है हमारा, ये फुल स्लीव, ये हमारे पास रहता है 1500 रुपये का।
फुल स्लीव्स का इसमें कुछ डिस्काउंट मिल जाएगा क्या आने के बाद?
हाँ, डिस्काउंट हो जाएगा, आप आइए, हम डिस्काउंट करते हैं। अच्छा फर्स्ट टाइम साइज़ इसमें जो आपको साइज़ चाहिए वो हम साइज़ उसमें आपको फेमस रहता है।
साइजेस कौन से कौन से हैं इसमें?
बेस्ट कोट बोलते हैं मैडम इसको।
ओके,
इसमें आपको साइज़ कलर सब डिफरेंट डिफरेंट मिल जाएंगे।
इसमें क्या स्टार्टिंग रहता है?
ये हमारा रहता है 2500 का। इसमें दूसरा वाला भी है सस्ता वाला, वो 2000 का रहता है।
ओके,
ये आप किसी भी मौसम में पहन सकते हो, गर्मी में भी चलता है और सर्दी में भी चलता है, हमारा दोनों साइड से पहन सकते हो।
गर्मी में भी चलता है? ओके ओके,
ये 2000 का रहता है स्लीवलेस, ये रहेगा 1000 का मैडम।
अच्छा, 2000.
इसमें भी आपको साइजेस और कलर्स मिल जाते हैं।
एकदम छान आहे.
इसमें आप ये रहेगा हमारा ये रहेगा 1400 रुपये।
स्लीव्ज 1400.
इसमें भी डिस्काउंट थोड़ा थोड़ा होता है मैडम, रेट बढ़ेगा जी।
साईज बढ़ेगी तो रेट बढ़ेगी. हे लहान साईजची आपण कव्हर करतोय.
ये भी रहता है मैडम, ये भी कश्मीर का फेमस रहता है। ये फर्स्ट टाइम हमने इधर लाया है। इसमें भी आपको कलर्स, डिज़ाइन और साइज मिल जाता है।
इसमें क्या?
और ये रहता है हमारा फेमस पश्मीना वूल में आता है, 500 का मैडम।
ओके.
इसमें भी हम आपको डिस्काउंट करेंगे और इसमें साइज़ भी आपको मिल जाएंगे डिफरेंट डिफरेंट। ये हमारे पास रहता है लाइट वेट हैंडमेड। इस पर ये मैडम लद्दाखी स्टोन में रहता है इस पर, और ये हैंड वर्क रहता है मैडम इस पर।
ओके ओके
ये हमारा रहता है 1500 का। इस पर भी हम डिस्काउंट करेंगे। मेड में आता है, इसमें भी आपको कलर और साइजेस मिल जाएंगे। ये हमारा रहता है 1600 का, ये भी रहता है।
okay.
इसमें भी साइजेस, कलर और इस पर भी हम अच्छा डिस्काउंट देंगे आपको। ये देखिए, ये आपको मिलेगा 2500 का मैडम।
वाव, हे कोड एकदम छान दिसतंय. ओके.
इसमें।
पर्स वगैरे कव्हर करायचे असतील, घ्यायला यायचं असेल तर खूप सुंदर व्हरायटी आहे. क्या?
डेनिम और लेदर का ये सब मैडम जी जीन्स कपड़े के ऊपर हैंडवर्क रहता है। ये वाला ऊपर एक चैन है और एक चैन अंदर रहेगा। ये वाला मैडम जी 100 रुपये का रहेगा।
100 रुपये.
और इसमें ये वाला बड़ा साइज है, बड़ा वाला रहेगा 150 का। और इससे बड़ा है ये वाला आएगा 180 का आएगा मैडम। और एक ये वाला है हाथ का है, मंदिर वगैरह मार्केट वगैरह जाने के लिए, डबल चैन है इसमें। ये वाला है 250।
250.
जी जी मैडम। और ये वाला रहेगा 220 का, इसी का छोटा साइज रहेगा।
वा,
इसमें आपको बड़ा बैग चाहिए, बड़ा बैग मिल जाएगा मैडम। बड़ा बैग है इसमें। ये वाला रहेगा 550 का मैडम जी।
आपल्या पर्सच्या साईजचा आहे.
जी, क्वालिटी बहुत अच्छा रहेगा, जीन्स कपड़ा का रहेगा मैडम।
550 रुपये.
जैसे ये सब है, ये सब लेदर के ऊपर हाथ से काम किया रहेगा। शांति निकेतन बोलते हैं इसको। लेदर के ऊपर हैंडमेड रहता है। ये वाला 550 का रहेगा मैडम जी।
550.
और ये वाला है साइड पर्स है, कैमल लेदर का रहता है ये। ये वाला रहेगा 1200 रुपये का मैडम।
ओके
जैसे ये वाला है, ये वाला रहेगा 1200 रुपये का मैडम जी, लेदर का रहेगा ये सब। ये भी एक लेदर का है, शॉपिंग बैग रहता है। ये वाला रहेगा 2200 रुपये का, इसमें आपको 25% कम हो जाएगा।
ओके
और एक इसमें ये भी है, ये वाला टीसी लेदर है, कैमल लेदर का क्वालिटी अच्छा रहता है। ये वाला 2500 रुपये का रहेगा, इसमें आपको 25% कम हो जाएगा।
ओके. उसमें कलर कलर अवेलेबल.
हाँ, कलर मिल जाए, काफ़ी कलर है मैडम इसमें ना, रेड है, पीला है, एक दो कलर और भी मिल जाएगा।
और ये ग्रीन वाला जो अभी?
ग्रीन वाला सॉफ्ट लेदर है, ये सब 2200 रुपये का रहेगा मैडम।
2200. यामध्ये अगदी भरपूर डिझाईन्स आणि भरपूर पॅटर्न अवेलेबल आहेत आणि खूप युनिक पॅटर्न आहे.
साइड पर।
यामध्ये छोटूस पण आहे कॉइन पर्स.
जी मैडम, जी जी मैडम, कौन पर्स है ये वाला 100 रुपीज़ का है मैडम।
इसका क्या प्राइस है? 100 रुपीज का.
जी जी।
और ये छोटा लिपस्टिक का है क्या?
और एक ये भी, हाँ लिप, जी
अच्छा, लिपस्टिक केस है, मिरर है, 100 का.
ये भी आपको 100 रुपीज़ का आ जाएगा। जी जी।
गिफ्टसाठी खूप छान आहे हे आयटम, एकदम सुरेख आहे. ये छोटा वाला ये
ये वाला 550 का रहेगा, क्लच रहेगा मैडम। इसमें ना कार्ड होल्डर का भी है।
बहुत अच्छा है, खूप सुरेख.
जी जी। इसमें आपको प्रिंट वगैरह काफ़ी प्रिंट मिल जाएंगे।
हे बघा,
प्रिंट वगैरह काफ़ी प्रिंट है इसमें। इसमें ना बड़ा साइज भी है।
भरपूर व्हरायटी.
ये वाला 350 का मैडम।
ये कितने का?
ये वाला आएगा 550 का मैडम।
550.
ये वाला आएगा,
इथे तुम्हाला लेदर मधले हवे असतील तर लेदर मधले सुद्धा आहेत. इसका क्या प्राइस आएगा?
ये वाला आएगा 750 का।
750.
सॉफ्ट लेदर है, क्वालिटी अच्छा रहेगा।
मस्त आहे एकदम. यामध्ये पण कलर रेंज भरपूर आहे.
एक बड़ा भी है, ये 850 का रहेगा मैडम।
इसका क्या? मोबाईल वगैरे बसून जाणार यामध्ये आणि क्वालिटी बेस्ट आहे याची.
जी जी, 2-3 मोबाइल वगैरह आ जाएगा मैडम। जी जी, क्वालिटी अच्छा रहेगा। कानपुर का आइटम है ये वाला।
कानपूर सगळं.
जी जी।
जर हा स्टॉल संपल्यानंतर माझ्या कुठल्याही मैत्रिणीने हा व्हिडिओ उशिरा बघितला आणि यातली कोणतीही व्हरायटी तुम्हाला आवडली असेल तर तुम्हाला दादांचा नंबर मी स्क्रीनवर देत आहे. दादा कोंढव्यातच राहतात, फक्त आपला स्टॉल नाही आहे. दादा प्रत्येक एक्झिबिशनमध्ये आपली ही व्हरायटी स्टॉलवर ठेवत असतात. इतर वेळेस तुम्हाला कधी लागलं तर फक्त दादांना कॉन्टॅक्ट करा. दादा तुम्हाला कोणतीही व्हरायटी अगदी देऊ शकतील. तुम्हाला कोंढव्यापर्यंत, पुण्यात कोंढव्यात यायचं आहे आणि तिथे ही व्हरायटी खरेदी करायची आहे. दादांचा नंबर असणार आहे.
717535203.
तुम्हाला एकच करायचं आहे, जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर Kashmirfestival काँग्रेस भवन मनपा येथे यायचं आहे आणि आपल्या इथली ही पूर्ण डिस्काउंट मधली व्हरायटी घ्यायची आहे आणि आपल्याला खरेदी करता येणार आहे. काश्मीर मधली प्रत्येक व्हरायटी खाण्यापासून, घर सजवण्यापासून ते आपल्याला वेअरिंग पर्यंत सर्व अवेलेबल आहे एकाच छताखाली.
Madam short एक बना.